नमस्ते. तर चुन्याची बाही कशी मार्किंग करायची ते बघूया. तर मेन बाही आहे सहा इंच, सहा इंचावरती मार्किंग करायचं. त्याच्यानंतर वरती दीड इंच घ्यायचं. दीड इंच घेतल्यानंतर मुंड्याच्या साईडला दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं. ह्या साईडला दीड इंच आणि त्या साईडला दीड इंच. हे मार्किंग झाल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवायचं. अस्तरवरती पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. नंतर अस्तरवरती दाब शिलाई मारायची. नंतर वरून एक शिलाई मारायची आणि पूर्ण राऊंडला शिलाई मारून घ्यायची. तर मेन सेंटर पॉईंट काढायचा. सेंटर पॉईंटपासून दीड इंच या साईडला मार्किंग करायची आणि दीड इंच या साईडला. आणि या साईडला तीन चुन्या आणि मेन सेंटरच्या या साईडला तीन चुन्या घेऊन शिलाई मारायची. अशा पद्धतीने आपली ही चुन्यांची बाही खूप छान होते. शेवटपर्यंत बघा.